राजर्षी छत्रपती शाहूमहाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. होटगी स्टेशन येथे छत्रपती राजर्षी शाहूमहाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी केले. उपस्थितांच्या हस्ते इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील गरीब गरजू लोकांना धान्याचे वाटप करण्यात आले असून यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन देखील करण्यात आले होते. याबाबत यावेळी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्यासह NTPC आणि मीना बिर्ला फॅक्टरीचे HR security incharge Prashant Shinde, sarpanch Jagannath Gaikwad, उपसरपंच सुभाष पाटोळे, मंडळाचे अध्यक्ष कुणाल टक्के, सचिव अली शेख, रतन धामगुंडा, वैभव चव्हाण, अजय लोखंडे, मंडळाचे आधारस्तंभ बाळूमामा दंडगे, अखिल पटेल, अनिल टेळले, राजेश पांढरे, सतीश नाईक नवरे, पिंटू सीताफळे, आकाश राठोड, महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटरचे MD doctor Shailesh Patne, Ashwini Mansawale, Nagarjun Jinkle, Somnath Birajdar, Vaibhav Raut यांच्यासह होटगी स्टेशनचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होटगी स्टेशन <clears throat> येथून शाहूराजे सामाजिक संस्थेचे आज इथे राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त शाहूराजे सामाजिक संस्थेच्या वतीने असा एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. जातीभेद मिटवून एक समानतेचा न्याय, समानतेचा कायदा आणणारा हा देशातील पहिला राजा छत्रपती राजश्री शाहू महाराज यांचा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून ही संस्था रजिस्ट्रेशन करून या संस्थेच्या अंतर्गत आम्ही सामाजिक कार्य 7 ते 8 वर्षापासून चालू केलेलं आहे. आमच्या वर्षातून नाही नाही म्हटलं तर एक 8 ते 10 कार्यक्रम होतात. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा हा मोठा कार्यक्रम असतो. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही गरीब गरजू लोकांना, गावातील लोकांना अन्नधान्याचं वाटप करतो. प्रत्येक वर्षी <clears throat> 10वी 12वीमध्ये उत्तुंग यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा देखील आम्ही त्यांना त्यांचं मनोबल वाढवण्याकरता त्यांचा सन्मान <clears throat> सोहळा आम्ही इथे आयोजित करतो दरवर्षी. आमच्या कार्यक्रमाला गावातील अल्ट्राटेक कंपनी याचा मोठा योगदान असतो आणि NTPCतील SC ST welfare association हा देखील आम्हाला मोठा योगदान <clears throat> स्वरूपात आम्हाला मदत करतो. आमच्या संस्थेतील <clears throat> 7 सदस्य, संस्थेचे सचिव असतील अली शेख, उपाध्यक्ष असतील रतन धानगोंडा आणि आमचे आधारस्तंभ बाळूमामा दंडगे, बंडू लोखंडे, असं या पदाधिकाऱ्यांनी ही संस्था अशी धरून ठेवलेली आहे. 7 ते 8 वर्ष झाले आम्ही सामाजिक कार्य मिळून करतो. त्यामध्ये आमच्यात कुठलाही मतभेद होत नाही. प्रत्येक कार्यक्रम हा सर्वांगीण विकासासाठी असतो. सामाजिक कार्य घराघरापर्यंत.
महापुरुषाचे विचार पोचले पाहिजे, हा आमचा ध्येय असतो आणि तोच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही घराघरापर्यंत राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त हा मोठा उपक्रम आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आम्ही
जवळपास आज किती जण रक्तदान आता सध्या आतापर्यंत किती जण रक्तदान?
दरवर्षी आमच्या रक्तदान शिबिराला नाही नाही म्हणलं तर 150हून अधिक रक्तदाते रक्तदान करून आम्हाला सहकार्य नोंदवतात आणि आम्हाला या सहकार्याने प्रत्येक वर्षी बसवेश्वर ब्लड बँकचे आमचे जिंकले सर जे आहेत त्यांचा मोठा हा म्हणजे हातभार असतो की कधीही म्हणजे रुग्णांना, गरीब रुग्णांना कधीही रक्त जर हे म्हणजे आवश्यक असेल तर ते त्वरित मिळवून देतात. त्यांचाही हा त्यामुळं आम्ही 7 ते 8 वर्ष झालं त्याच बँकेला आम्ही ब्लड डोनेशन करतो आणि ती बँक आम्हाला खूप सहकार्य करते.
आज प्रत्यक्षात राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि रक्तदान शिबिराचं उद्घाटन, बाहेरले गेट कोण आले होते?
आणि या आज या कार्यक्रमाचं उद्घाटन आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वळसंगचे API संलग्ने साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. आमचे गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, परत होटगी गावचे डेप्युटी असतील आणि आमच्या गावातील गुरुजी लोखंडे असतील, यांचं योगदान आणि यांचं सहकार्य नेहमी आम्हाला गावात कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने मिळतो. त्यामुळे आमचे अनेक कार्यक्रम आणि आमचे सोबतचे मित्र अनिल टेळे यांचंही योगदान आम्हाला मोठ्या प्रमाणात लाभतो. तरी ह्या सर्वांमुळे आजपर्यंत संस्था आमची टिकून आहे. 7 ते 8 वर्ष झालं. यापुढे आम्ही सामाजिक कार्य करत राहील आणि आमची संस्था ही बळकट आहे. त्यामुळे सामाजिक कार्यामध्ये आम्ही ह्या दक्षिण तालुक्यामध्ये अग्रेसर आहोत. तरी आमचे प्रत्येक कार्यक्रमाचं प्रकाशन आम्ही आमच्या वार्षिक कॅलेंडरमधून आम्ही प्रकाशन करतो. त्यामध्ये आम्ही प्रत्येक पेजला प्रत्येक कार्यक्रमाचं प्रकाशन करून लोकांना दाखवतो की सामाजिक कार्य हा कसा असला पाहिजे. त्या कॅलेंडरमधून दिनदर्शिकेमधून आम्ही पूर्ण दक्षिण तालुक्यामध्ये पसरवतो.
कारण तुमच्या कार्याचा आदर्श इतर मंडळांनी घ्यावा असं तालुक्यातील वाटते का तुम्हाला?
100% आमचं मंडळ फक्त सामाजिक कार्य करण्यामध्ये दिलचस्प आहे. आम्हाला कोणाला मोठेपणा दाखवायचं नाही की आम्ही मनाने सामाजिक कार्य करतो. जे जुळत जातील ते आमच्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी होतील. आम्ही कोणापेक्षा मोठे नाही किंवा आमचं मंडळ कोणापेक्षा मोठे नाही. जो कोण समाजकार्य मोठ्या प्रमाणात करत असेल त्यांचा आदर्श आम्ही घेऊन हा समाजकार्य करत राहतो. धन्यवाद.